आपल्याला इयत्ता दुसरीला कविता आहे 11वी, भेळ आहे की नाही? तुम्ही सगळ्यांनी भेळ खाल्ली आहे, पण आपण आज शाळेत बनवणार आहे, भेळ बनवणार आहे आपण शाळेमध्ये. त्यासाठी काय काय घेतलंय बरं आपण सांगा, काय काय घेतलंय? कांदा, मिरची, टोमॅटो, टोमॅटो नाही टोमॅटो, अजून मिरची आहे, अजून हे काय आहे? लिंबू आहे. यामध्ये काय बनवून आणलंय आपण? चिंचेचं पाणी आणलंय. हे काय आहे? चुरमुरे. यात काय आहे? शेव आहे, पापडी आहे किंवा चिवडा आहे आपला. आता आपण काय बनवणार आहे? भेळ. बघा, चुरमुरे घ्या कुरकुरीत. कुरकुरीत म्हणजे काय? एकदम कोरडे कोरडे घ्यायचे. आवाज येतो का बघा बरं, येतोय का? आणि हे जर ओले असते तर आवाज आला असता का? मग हे कुरकुरीत आहे, कुरकुरीत असले तर आवाज येतो. शेव पापडी घ्या चुरचुरीत, याचा पण आवाज येणार खाताना पण. हे बघा, येतोय का आवाज? त्याच्यानंतर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर बारीक बारीक चिरलंय आपण, आहे की नाही? नंतर थोडं चिंचेचं आणि खजुराचं पाणी घेतलंय यामध्ये. चिंच कशी लागते? आंबट गोड. आंबट लागते का नुसती? आंबट गोड लागते. नंतर थोडं तिखट आणि थोडं मीठ पण घेतलंय आपण. हा, नंतर हे सगळं आपण आता एकत्र मिसळवणार आहोत आणि याची काय होणार आहे आता? भेळ तयार होणार आहे. मी आता कॅमेरा घेतो आणि सरांना मिक्स करायला सांगतो. चला घेऊया, रेडी? आता आपण हे बघा चुरमुरे टाकतोय, टाकूया? आता आपण टाकणार आहोत चिवडा. आणि आपण अगोदरच खाली काय ठेवलेलं आहे?
कांदा, मिरची, टोमॅटो,
कांदा, मिरची. आता त्यावर आपण टाकतोय चिंचे आणि खजूरचं.
चिंच आणि खजूरचं पाणी,
त्याच्यानंतर लिंबू.
लिंबू.
सोडू का? नक्की? दुसरा पण हे करू आपण मिक्स.
आता ही कशाला वाटायची आपल्याला?
पसा.
पसा. याला काय म्हणायचं?
पसा.
याला ओंजळ. याला काय म्हणायचं?
ओंजळ.
आणि पसा म्हणजे याला आहे की नाही? याला काय म्हणायचं?
ओंजळ.
आणि याला मग आपण आता सगळ्यांना पसा पसा देणार आहे बरं का?
पसा.
आपण पसा.
पसा.
हे बघा, याला दिला. धर, दोन्ही हातात धर. एक इकडे.
ते मुलं त्या बाजूला घ्या.
इकडं नाही, इकडनं घे, इकडनं घे. धर दोन्ही हातात. किती देणार आहोत आपण?
पसा.
पसा. अरे थांब, घेऊन जा.
लगेच पेपर घेऊन चालली.
हा जा. अगं ओंजळ धर, ओंजळ धर. हा असं. चला नंतर रांगेत.
दुसरी पत्ता.
रिया, कुठे लक्ष आहे तुझं बाळा? अरे हळू हळू.
सगळी बॅग पाया तिथं. हो, दोन मिनिटं सगळ्यांच्या बॅग गेला.
धर.
कोण राहिले?
बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता भेळ, कवयित्री आहेत मंदाकिनी गोडसे. मी सौ शैला शिवाजी वामन संगीतबद्ध कविता गायनाचा प्रयत्न करत आहे. आपणास माझे कविता गायन आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक जरूर करा. अभ्यास गुणवत्तेचा शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती शिवाजी वामन. आई आई कर ना ग भेळ, आई आई कर ना ग
बोला.
रे बाबा मला
नाही वेळ.
बोला.
छे बाबा मला नाही वेळ.
एवढे
कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता.
आई
आई कर ना भेळ, आई कर ना भेळ, छे बाबा मला नाही वेळ, छे बाबा मला नाही वेळ.
चुरमुर घ्या
कुरकुरी, शेव पापडी चुरचुरी, चुरमुरे कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. आई करना ग भेळ, आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. कोथिंबीर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. आई करना ग भेळ, आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. थोडी चिंच कालून चटणी केली मस्त, पाणी खजूर थोडी चिंच कालून चटणी केली मस्त. आई आई करना ग भेळ, आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. थोडं मीठ, थोडं तिखट, थोडं तिखट, थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. आई आई करना ग भेळ, आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. बसा गालात हसा, गोल बसा, बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. आई आई करना ग भेळ, आई आई करना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. बघता चट्टा मट्टा कागद नक्की डब्यात टाका, बघता बघता चट्टा मट्टा कागद नेहमी. आई आई छे रे बाबा मला नाही वेळ. छे रे बाबा मला नाही
जे रे बाबा.
कागद कुठे टाकायचा आहे? वर्गात.
ठीक आहे, एक मिनिट. हां, हो.
कशी वाटली भेळ?
हां, परत एकदा.
कशी वाटली भेळ?